नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 January 2025, वार शनिवार, संध्याकाळ दुपारचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळा बसून तर बाजार समिती दररोजच्या प्रमाणे कांद्याची लिलाव बघण्यासाठी आज आपण दुपारचा पण व्हिडिओ घेतोय. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. दुपारची आवक आहे मित्रांनो जवळपास तीन एक लाईनी, 3 ते 4 लाईनी ट्रॅक्टरच्या होत्या आणि जवळपास तीन एक 2 ते 3 लाईनी या पिकअपच्या आहे, म्हणजे जवळपास 6, 6.5, 7 लाईनीची आवक होती. बघू बाजारभाव काय चालू आहे पुढील 5-10 मिनिटात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. 2400 रेड कलरमध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कांदा जवळपास 55 प्लस आहे. 2400. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचा आहे. ठीक. 24.5. कुठला आहे कांदा? गुराळ्याचा आहे. ठीक. हा काय बघायला?
सांगा पुढं पुढं मागे पुढं.
काय बघायला?
तो 2525.
2525. कुठला आहे कांदा?
उर्दूळ.
उर्दूळचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा? नारळीच आहे का? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. 2351. कुठला आहे कांदा? हा उर्दूळचाच कांदा आहे. 2351. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
गेला ना 2251.
2251 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. ठाकरे बंधू. काय भाव गेला दादा? 2226. क्वालिटी 50 प्लस आहे. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, खाकी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? शिंद्याचा आहे. ठीक आहे. हा मीडियम साईज मध्ये काय भाव गेला काका? 2160 रुपये जाईल. क्वालिटी मीडियम साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? शिंदे. काय गेला माऊल्या? 2500 गेला का? कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे. 2500 रुपये. ओके. काय गेला माऊल्या?
किती हो? 2090 ना.
2000 ना? हा ठीक. कुठला कांदा? शिरसाण्याचा आहे. ठीक. मीडियम साईज मध्ये गेला दादा काय? 2411. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये ड्राय. कुठला आहे दादा कांदा? खडक. हा 2411 रुपये. ठीक आहे, 2411. काय बघायला काका?
2225.
2225 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? सोगरच आहे. काय गेला माऊली? 2250 जाईल. आपण क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. कुठला आहे दादा? मालसाने. हा काके कलर मध्ये गुलाबी ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघायला दादा? 2400. कुठला आहे कांदा? तांगडी. ठीक. काय गेला काका?
2425.
2425. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवडचा आहे. 2425 रुपये. बियाणं कोणतं काका याचं? येलोराचं आहे का? किती कांदे अजून आहे का कांदा? ओके, धन्यवाद. हा काका कलर मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स थोडा. काय भाव गेला काका? 2000 रुपये. कुठला आहे कांदा?
कान मंडळाचे. ठीक. त्याला माऊली?
2400.
2400 रुपये जायले. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा आहे. ठीक आहे. गुलाबी कलर मध्ये 2400. ओके. बियाणं कोणतं आहे सर? घरगुती. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्ये 55 प्लस. काय गेला? 375 रुपये जायले. 2375 रुपये. कुठला का कांदा?
हा 2300.
2300. कुठला आहे कांदा? आडगावचा आहे. ठीक. हा काय गेला माऊली? 2315 रुपये जायले. आपण क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज आहे. कुठला आहे काका कांदा? शेलू. गोल्टी काय गेली हो? 1100 का 1800? 1851. कुठली गोल्टी? भोयगावची. ओके. काय भाव गेला वा? 2425. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदूर. हा 2160. कुठला आहे कांदा? सावरगाव. 2211. गुलाबी कलर मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? 2480 का? कुठला आहे कांदा?
काजी सांगवी.
काजी सांगवीचा आहे. 2480. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
हे घरगुती.
घरगुतीचे. ठीक. 2000. कुठला आहे कांदा?
सेलू.
शेलूचा आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. 2000 रुपये मीडियम साईज मध्ये. काय गेला हो दादा?
2200 रुपये.
हा 2200 गेला का? थोडी मोठी साईज आहे, 50 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
तांदूळ.
चांदवड. खात काय गेली माऊली?
812.
812 रुपये. कुठली खात? कानमंडळ.
हा ये इकडे शेतकरी.
कोण आहे?
शेतकरी इकडे पा, इकडे पा, इकडे पा, इकडे काय भाव गेली
इकडे पा. काय भाव गेला सांगा? 2400. कुठला आहे कांदा? उर्दूचा. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुतीचे. ठीक आहे, धन्यवाद. 1500. कुठली गोल्टी? ठीक. हा काय गेला माऊली? 2165. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा आहे. ठीक. काय गेला हो काका? काय भाव गेला? 2350. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा. काय भाव गेला काका?
2151.
2151 रुपये जायले. मीडियम मिक्स आहे थोडा. कुठला आहे कांदा?
कानमंडळ.
कान मंडळाचा. काय गेला हो दादा? काय भाव गेला?
हा गेला 2425.
2425. कुठला आहे कांदा? भाड्याचं. बियाणं कोणतं याचं?
घरगुती दादा.
घरगुती. ओके, चालेल चालेल. काय गेला माऊली?
2240.
2240. मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा? उर्दूचाचे. हा दादा, खात काय गेली? 900 870 रुपये. हा काय गेला हो दादा? मीडियम मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. हो दादा, काय भाव गेला? काय गेला? 2000 रुपये. ठीक.
हो.
22.5 गेला का? कुठला आहे कांदा? परसू. भाव सांगा ना.
कांदा भाग, कांदा पाहा ना कसा आहे.
हा कांदा पाहिला तुम्ही, भाव तर सांगा.
2233.
2233 रुपये जाईल गुलाबी कलर मध्ये. काय भाव गेला बाबा? 2200. कुठला आहे कांदा? नारायणगाव. ठीक आहे. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज. 2590. कुठला आहे कांदा? तुमचा नाही का? ठीक आहे. कातरणीचा असला.
2200, 2292 रुपये जायले. मीडियम मिक्स आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेट कुठला आहे दादा कांदा? वाटाळीचा आहे का? ठीक.
1990.
1990, गुलाबी कलरमध्ये, मीडियम साईज, गोल्टा साईज कांदा आहे. कुठला आहे कांदा? साळसाण्याचा आहे. हा काय गेला?
हा 2060.
2060 रुपये. कुठला आहे कांदा?
रानवडचा.
रानवड. काय गेला गोल्टी? काय गेली?
1340.
1340 गेली. कुठली गोल्टी? कान मंडळाची. कांदे आवरले काय? आहे, ओके. ही काय गेली गोल्टी? 1461. कुठली गोल्टी? बोयगावची. ठीक आहे, चालेल, चला. 800, 560. ठीक.
क्वालिटी काय होत?
काय गेले माऊली? 2330. सुपर क्वालिटी मित्रांनो. 50 प्लस साईज आहे कांद्याची. एक साईज कांदा आहे. कुठला दादा कांदा? शेलुपुरी. बियाणं कोणतं याचं? बियाणं कोणतं आहे बियाणं? शेतकऱ्याला आहे. कोणतं आहे बियाणं दादा? ओके. हॅलो दादा.
2255.
2255. कुठला कांदा?
गंगावे.
गंगावे.
चांदवड तालुका.
ओके, चालेल सर. हॅलो दादा, काय भाव गेला? 2255. कुठला कांदा? कान मंडळ. काय भाव गेले माऊली आज?
2600 रुपये झाले.
सकाळी काय झालं ट्रॅक्टर?
सकाळी 2380.
ट्रॅक्टर झाला होता ना, आता पिकअप. ठीक आहे. कांदे किती आहे अजून?
कांदे अजून आहे सात आठ गाड्या.
सात आठ गाड्या. ठीक आहे, चालेल, चला. याचं नारळीच बियाणं आहे ना? नारळी बियाणं म्हणजे नेमकं कंपनी नारळी का घरगुती तयार करेल?
नारळी.
म्हणजे कोणी शेतकऱ्यांनी आधी तयार केलं होतं का? ठीक आहे का? ओके.
ही शेतकरी यांची
तुमच्याकडून आहे का? ठीक.
कातरणीचे आम्ही.
सांगा, नंबर सांगा.
9689194711.
ठीक आहे. गाव कोणतं?
कातरणी.
नाव सांगा.
किरण दिलीप नवले.
ठीक आहे, चालेल, चला. कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा यांच्याशी. धन्यवाद.
हो, चालेल.
तर मित्रांनो, जवळपास सरासरी तेच मार्केट चालू आहे. सकाळचं जे मार्केट आहे आपलं 2200, 2000पासून तर 2600, 2590पर्यंत सरासरी मार्केट चालूच आहे. आज पण सरासरी 2000 ते 2200 रुपयेपर्यंत मार्केट आहे. सरासरी गोल्टी चालू आहे मित्रांनो 1400, 1500, क्वालिटीनुसार आहे. 1200पासून 1400, 1500 रुपयेपर्यंत गोल्टी. आणि खात चालू आहे 500, 600, 700, 800 रुपयेपर्यंत सरासरी खात चालू आहे. अशा प्रकारचे सरासरी मार्केट आहे. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजार हो का नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.